रामराम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपण आलोय अन- ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, मनोजदादा पाठीमागे बसलेले उपोषणाला आणि manoj jarange Patil यांना समर्थन देण्यासाठी, भेटण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, राजापूरकर सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही भेट घेतली अ, दादांची, काय तुम्ही त्यांना बोललात आणि राष्ट्रवादी पक्षाची आपली भूमिका काय आहे?
आणि असं आहे की एक भाऊ भुका असेल, त्याच्या पोटाला भूक लागली असेल, त्याला प्यायला पाणी हवं असेल, तर भूमिका घ्या, भूमिका घ्या, भूमिका काय घ्यायची? माझ्या मुलाला भूक लागली असेल, त्याला पोटाला भाकरी हवी असेल, एखाद्या मुसलमानाकडनं, एखाद्या दलिताकडनं, एखाद्या पंजाब्याकडनं, ईसाईकडनं त्याला भूक खायला घातली तर भूमिका काय घ्यायची? राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या वेळेला एकनाथ शिंदेंना राग येतो, त्यांना ते रागवतात, त्यावेळेला ते सातारा जातात, तर राज्य राज्याचे मुख्यमंत्री प्लेन पकडून दिल्ली जातात. एकनाथजींना राग आला, एकनाथजींना राग आला करून. जेव्हा अजितदादांना राग येतो, ते घरामध्ये बंद होऊन बसतात, तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री प्लेन पकडून दिल्ली जातात, अजितदादा राग आला. मग आता manoj jarange जेव्हा सांगतायत की मी मुंबईमध्ये येणार आहे, समाजाला आरक्षणाची एक भूमिका हवी आहे करून, तर या ना, भेटा ना, दिल्लीत जावा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांना भेटा, एक भूमिका मांडा. तुम्ही एका पक्षाचे मुख्यमंत्री नाही ना, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहे करून. मग हा हा जो अश्लीलपणा आहे ना, अश्लीलपणा याला म्हणतो आम्ही करून, एकीकडे जायचं, एकीकडे लपवायचं, हे कशाला करा ना, सीना ताणके आहो ना, मी आलो ना, आलो ना, मी माझी मंडल यात्रा मी थांबवली ना, आम्ही ना विचार केला, कारण एक समाज आहे, मीही ओबीसी आहे, जेव्हा मला आरक्षण हवं होतं त्यावेळेला समाजाने त्या ठिकाणी पाठिंबा द्यायला हवा असतो. आम्हाला पण विरोध केला होता, कमंडल काढलं होतं, ओबीसीला आरक्षण देऊ नका, कमंडल यात्रा काढली होती, हेच होते ते. आता जरांगेंना विरोध करतायत, हेच आहेत ते, हे जे आहेत ना हे तेच आहेत तीन टक्केवाले, हे समाजाला विरोध करा करून हे तेच आहेत. हा तो भाग आहे.
मराठा आरक्षणाची भरपूर आंदोलक या ठिकाणी आहेत, परंतु त्यांना गैरसोय केली जाते, त्यांना पाणी पिले पिण्यासाठी देत नाहीत.
नाही, वाईट वाटतं. मी मुंबई मी मुंबईत राहतो, मुंबई माझी आहे. माझ्या मुंबईमध्ये गरीबाला जेव्हा भुट्याला भुकेला वडापाव हवा असतो, प्यायला पाणी हवं असतं, या मुंबईने कधी कोणाला टाकलं नाही. आज वाईट वाटतं की आज ज्या पद्धतीने हे लाखो लोक या महाराष्ट्रामध्ये इथे आलेले आहेत समाजाचे, त्यांना खायला वडापाव असेल, भुकेला बाय असेल, प्यायला पाणी असेल, त्यांची जी जसं पद्धतीने आवर केलं, हे मुंबईने कधीच नाही केलं, कधीच नाही केलं. पण हे केलं जात आहे, हे जे आहे ना हे करवलं जात आहे. माझं म्हणणं एवढंच आहे मुंबईच्या लोकांना की प्रशासन, शासन, मुख्यमंत्री, आयुक्त बाजूला राहून द्या. मस्जिद बंदर, सँडहर्स्ट रोड, भुलाभाई मार्केट, सब मियाँ भाई से मैं अनुवादन करता हूं, सब मियाँ भाई से अपनी अपनी दुकानों को खोल दो. पीने का पानी, आज गणेश चतुर्थी है तो खाने के लिए पाव भाजी या वड़ा पाव, खोलो दुकानों को. ये मुंबई अपनी है, ये मुंबई ने कभी किसी में जात धर्म में भेद नहीं किया. ये समाज अपना न्याय हक के लिए भूमिका लेने के लिए यहाँ पे आया हुआ है, अपने दरवाजे पे आया हुआ है. अपना जिम्मेदारी बनता है बंबई वालों का कि अपने अपनी दुकानें खोल दो करके.
अमित शाह स्वतः आज मुंबईमध्ये त्यांच्या पूर्ण कुटुंबासोबत ते अनेक ग- गणपती मंदिरांना भेटी देत आहेत, इकडे येतील का ते?
मला वाईट या वाटतं, दुःख वाटतं की देशाचे गृहमंत्री इथपर्यंत आलेले आहेत लालबागच्या गणपतीला. बोलवा ना जरांगे साहेबांना, बोलवून सह्याद्रीच्या अतिथीगृहावरती बोलवून चर्चा करा ना शिष्टमंडळासोबत. देशाचे गृहमंत्री आहे तुम्ही, देशाचे आहे ना, मग तुम्ही इथे लालबागपर्यंत येऊ शकता, तुम्हाला इथे पण येता येणार नाही. हे कशाला तुझ्या भाव? एक गोष्ट स्पष्ट सांगतो तुम्हाला मी करून, इथे मग मराठा, ओबीसी, मुस्लिम, हिंदू हे जे आपासामध्ये आपाकापी, हे काय माझा दुश्मन आहे, दुश्मन आहे माझा, त्याचं मी दुश्मन आहे. मग हे आमच्यामध्ये वितुष्ट का? हे जाणीवपूर्वक काही कॉन्ट्रॅक्टर एजंटला पाठवून आमच्यामध्ये वितुष्ट निर्माण करायचं, आमच्यामध्ये भांडणं लावायची, कापाकापी कशाला? हे भारताचा नागरिक आहे आम्ही सगळे एक राहतात, हिंदू, मुसलमान, ओबीसी, मराठा, हा महाराष्ट्र आहे, याच्यामध्ये तुम्ही वितुष्ट का घालता?
सरकारला काय इशारा द्याल?
फडणवीस साहेब, तुमच्या पाया पडतो, हे समाजामध्ये भांडण लावायचं काम बंद करा. मराठा समाज असेल, ओबीसी असेल, हिंदू असेल, मुसलमान असेल, फडणवीस साहेब तुमच्यासाठी नवस बोलतो, नवस, या महाराष्ट्राचं भलं करा, हे जातीमध्ये वितुष्ट घालणं बंद करा.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजापूरकर सर. त्यांनी ते स्वतः एक मंडल यात्रा करतात, यात्रा थांबवून परत ते मुंबईला आझाद मैदानाला ज्या ठिकाणी मनोजदादा उपोषणाला बसलेले त्या ठिकाणी ते भेट देण्यासाठी आले, त्यांना त्यांचं समर्थन देण्यासाठी आलेले आहेत. धन्यवाद.